नमस्कार मंडळी, मी Varad Vijay Chavan तुम्हा सगळ्यांचं स्वागत करत आहे. मंडळी, माझं नवीन नाटक भ्रमाचा भोपळा याचा शुभारंभाचा प्रयोग झाला एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला. आता लवकरच येत्या दोन दिवसात त्याचा पंचवीसावा प्रयोग आहे. आमचा प्रयोग झाला होता शेवटचा जानेवारी सव्वीस तारखेला, सव्वीस जानेवारीला, आणि मग काही कलाकार अनअवेलेबल होते, त्याच्यामुळे थोडा गॅप गेला होता या नाटकाच्या प्रयोगांमध्ये. पण आता पुन्हा वीस फेब्रुवारीपासून जोरात या नाटकाचे प्रयोग लागणार आहेत. आणि आम्हाला काही कंप्लेंट नाही आहे बुवा, कारण आम्हाला नाटक सुरू व्हायच्या आधीच माहिती होतं की या या पिरियडमध्ये हे हे कलाकार अवेलेबल नाही आहे, कारण त्यांचा आधीच काहीतरी कमिटमेंट होती. त्यामुळे मला खूप जणांनी मेसेज सुद्धा केला की नाटकाचं काय झालं, काय भांडणं झाली का तुमच्यामध्ये, काय नाटक बंद बिंद पडलंय का? तर अशातला काही भाग नव्हता. हे सगळं आम्हाला आधीच माहिती होतं की एक मोठा गॅप जॅन आणि फेबच्या आसपास जाणार आहे. बट आता ह्याच्या पुढे असा काही गॅप जाणार नाही याची आम्ही तुम्हाला पूर्ण खात्री देतो, कारण सोशल मीडियावर का असेना किंवा ओव्हरऑल जो ऑडियन्सचा रिस्पॉन्स आहे या नाटकाबद्दल तो खूप चांगला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी आता तुम्हाला वीस फेब्रुवारीपासून मार्चचे काय काय कुठे कुठे प्रयोग लागलेले आहेत, काय काय तारखा ब्लॉक केलेल्या आहेत हे तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि या व्हिडिओच्या नंतर या नाटकाचं जे टायटल सॉन्ग आहे, जे मला प्रचंड आवडतं, ते एकदा टायटल सॉन्ग सुद्धा ऐकून घ्या. सो फेब्रुवारी वीस ते मार्च ह्या सगळ्या तारखा तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळतील. याशिवाय शॉर्ट्स सुद्धा मी टाकत जाईन की या या आठवड्यात कुठे कुठे काय काय शो आहेत ते. कधी कधी शॉर्ट्सची रीच जास्त असते व्हिडिओपेक्षा. तो व्हिडिओ एंडपर्यंत बघा, कारण या नाटकाचं टायटल सॉन्ग सुद्धा खूप चांगलं झालेलं आहे. आणि ओव्हरऑल मी एक ब्लॉग सुद्धा केला होता की या नाटकाची ग्रँड रिहर्सल किंवा तालीम कशी होते त्याच्याबद्दल. तो एक अर्धा तासाचा ब्लॉग आहे. म्हणजे एक नाटक उभं राहण्यामागे काय काय किती किती मेहनत लागते, सेटिंगचं काम कसं केलं जातं, लाईटचं कसं केलं जातं, कॉस्ट्युमचं कसं केलं जातं, या सगळ्या गोष्टी सुद्धा तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये कळतील. त्याची लिंक सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्समध्ये देईल. तो आता वीस फेब्रुवारीला वीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला दुपारी बारा वाजता प्रयोग आहे बालगंधर्व पुणे इथे. आणि वीस फेब्रुवारीलाच पुन्हा एकदा बालगंधर्वलाच संध्याकाळी पाचचा शो आहे बालगंधर्व पुणेलाच. सो बालगंधर्व थिएटरमध्ये वीस फेब्रुवारीला दोन प्रयोग आहेत, एक बारा वाजता दुपारी आणि एक संध्याकाळी पाच वाजता. बट I think हे कॉन्ट्रॅक्ट शोज आहेत, त्यामुळे एकदा चौकशी करून, कारण तुम्हाला हे बुक माय शोवर दिसणार नाही, कदाचित तुम्हाला तिकडे ऑफलाईन तिकीट विंडोवरच जाऊन तिकीटं घ्यावी लागतील, किंवा ज्यांनी कॉन्टॅक्ट कॉन्ट्रॅक्ट विकत घेतला असेल या प्रयोगांचा ते पुण्याला ज्या ज्या जाहिराती देतील त्या जाहिरातींशी संपर्क साधून ते जे खाली नंबर्स दिले असतील ते त्याच्यावरनं तुम्ही तिकीट बुक करू शकता. सो हे झालं बावीस फेब्रुवारीला दोन प्रयोग आहेत बालगंधर्व पुणे, एक दुपारी बारा वाजता, एक संध्याकाळी पाच वाजता. त्यानंतर सॉरी वीस फेब्रुवारीला <clears throat> त्यानंतर बावीस फेब्रुवारीला दुपारी साडेतीन वाजता प्रबोधका प्रबोधनकार ठाकरे बोरिवली नाट्यगृह इकडे हा प्रयोग होणार आहे आमचा आणि हा आमचा पंचवीसावा प्रयोग असणार आहे. सो बावीस फेब्रुवारी दुपारी साडेतीन वाजता प्रबोधनकार काय होते प्रबोधनकार ठाकरे नाट्यगृह बोरिवली इथे आमचा पंचवीसावा प्रयोग आहे. दोन्ही वेळेला फंबलसाठी माफी, याच्यातनं कृपया करून काही वेगळ्या कमेंट्स करू नका. त्यानंतर सत्तावीस <laughs> त्यानंतर सत्तावीस फेब्रुवारी, अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एक मार्च. सो सत्तावीस, अठ्ठावीस आणि एक मार्चला आमचा कोल्हापूर, सातारा, सांगली या पट्ट्यातला दौरा आहे. तीन दिवसांचा हा दौरा आहे. सत्तावीस फेब्रुवारीला श्री शाहू कला मंदिर सातारा इकडे हा प्रयोग होणार आहे. अठ्ठावीस फेब्रुवारीला आनंद भवन कोल्हापूर इकडे हा प्रयोग होणार आहे. तर एक मार्चला रात्री आठ वाजता सांगलीच्या नाट्यगृहात, त्या नाट्यगृहाचं आम्हाला नाव दिलेलं नाहीये, बट I think सांगलीला जेव्हा प्रयोग असेल तेव्हा जाहिरातींच्या मार्फत तुम्हाला ते कळेलच की प्रयोग कुठे आहे आणि काय आहे ते. त्यानंतर आता मार्च सुरू झालं, हा आमचा तीन दिवसांचा दौरा संपला. म्हणजे सत्तावीस फेब्रुवारीला सातारा, अठ्ठावीसला कोल्हापूर आणि एक मार्चला सांगली. त्यानंतर रविवारी आठ मार्च दुपारी पुण्याला थिएटर, त्यानंतर शनिवारी सात वाजता, माफ करा, शनिवारी सात वाजता संध्याकाळी अण्णाभाऊ साठे नाट्यगृह पद्मावती पुणे इथे हा पाच वाजता प्रयोग असणार आहे. शनिवारी सात तारखेला पाच वाजता अण्णाभाऊ साठे पद्मावती पुणे. मग रविवारी रात्री साडेनऊ वाजता बालगंधर्व रंगमंदिर पुणे इथे हा प्रयोग होणार आहे. आणि रविवारी दुपारी सुद्धा पुण्याला प्रयोग होईल, फक्त थिएटर कुठलं आहे ते अजून कन्फर्म व्हायचंय. ते कन्फर्म झाल्यावर आम्हाला कळेलच, मी शॉर्टच्या माध्यमातून तुम्हाला कळवीनच ते. सो सात तारखेला संध्याकाळी पाच वाजता अण्णाभाऊ साठे नाट्यगृह पुणे आणि आठ तारखेला रात्री साडेनऊ वाजता बालगंधर्व पुणे, एवढं तर फिक्स आहे. दुपारचा जो शो होणार आहे ते कळवतील आम्हाला. मग शनिवारी चौदा मार्च रात्री आठ वाजता श्री शिवाजी मंदिर दादर, चौदा मार्च रात्री आठ वाजता श्री शिवाजी मंदिर दादर. आणि मग पंधरा मार्च दुपारी चार वाजता विष्णुदास भावे नाट्यगृह वाशी, पंधरा मार्च दुपारी चार वाजता विष्णुदास भावे नाट्यगृह वाशी. मग बुधवारी रात्री आठ वाजता गडकरी रंगायतन, बुधवार अठरा मार्च रात्री आठ वाजता गडकरी रंगायतन ठाणे. आणि मग गुरुवार एकोणीस मार्च दुपारी साडेतीन वाजता आचार्य आत्रे रंगमंदिर कल्याण.
गुरुवारी एकोणीस मार्च दुपारी साडेतीन वाजता आचार्य आत्रे रंगमंदिर कल्याण. आणि मग शनिवारी एकवीस मार्च संध्याकाळी पाच वाजता कालिदास नाट्यगृह नाशिक. शनिवार एकवीस मार्च संध्याकाळी पाच वाजता कालिदास नाट्यगृह नाशिक. नाशिकला याच्या आधी आमचा एक प्रयोग झाला होता आणि तुफान प्रतिसाद होता. ऑलमोस्ट पावणे चार चार तास तो प्रयोग चालला होता, कारण लोक हसायचे काही थांबत नव्हते आणि मजा आली होती तो प्रयोग करायला. हा मग बावीस मार्चला आमची एक डेट ब्लॉक करून ठेवण्यात आली आहे आणि असं सांगण्यात आलंय की रविवारी बावीस मार्च दुपारी थिएटर मुंबईत असेल, पण थिएटर आम्हाला कळवण्यात येईल लवकरच. मग बुधवार पंचवीस मार्च दुपारी साडेतीन वाजता पुन्हा एकदा ठाकरे नाट्यगृह बोरिवली, प्रबोधनकार ठाकरे नाट्यगृह. मी आता कॉन्शियसच झालोय. किती होतं ते, हम्म पंचवीस मार्चचं दुपारी साडेतीन वाजता ठाकरे नाट्यगृह बोरिवली. मग सव्वीस मार्च पुन्हा एकदा दुपारी साडेतीन वाजता श्री शिवाजी मंदिर दादर. सत्तावीस मार्च दुपारी चार वाजता दीनानाथ मंगेशकर नाट्यगृह विलेपार्ले. अठ्ठावीस मार्च दुपार चार वाजता कालिदास नाट्यगृह मुलुंड. तर सोमवार आमची आत्ता डेट ब्लॉक करण्यात आली आणि थिएटर कळवतील. आणि एकतीस मार्च मतलब सोमवार तीस मार्च आणि मंगळवार एकतीस मार्च दोन्हीचे आम्हाला थिएटर्स कळवण्यात येतील लवकर काय ते. सो तुमच्याजवळ कुठलंही नाट्यगृह असेल तर लगेचच या नाटक नाटकाचं तिकीट बुक करा. बुक माय शोची लिंक सुद्धा तुम्हाला देतो. आणि जर बुक माय शो पॉसिबल नाही झालं तर ऑफलाईन जाऊन तिकीट विंडोवर नक्की या नाटकाचं तिकीट बुक करा. आणि आता थोडाही विलंब न करता या नाटकाचं टायटल सॉन्ग एकदा ऐकून घ्या. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अगडम बगडम तडतड ताशा, अजब घराचा गजब तमाशा.
हे अगडम बगडम तडतड ताशा, अजब घराचा गजब तमाशा.
खोडी गोडी कलंदरांचा कलंदर सोहळा, ए फुटता फुटता फुटना भ्रमाचा भोपळा, भ्रमाचा भोपळा.
bhramacha bhopla, bhramacha bhopla.
फुग्यातून प्रेमाच्या निघाली हवा, डाव नवा कोरा आता मांडायला हवा.
फुग्यातून प्रेमाच्या निघाली हवा, डाव नवा कोरा आता मांडायला हवा.
सहन होईना सांगताही येईना, अवघड जागच्या फोडाला मलम लागेना.
घ्यावा कसा श्वास मोकळा,
फुटता फुटता फुटेना भ्रमाचा भोपळा, भ्रमाचा भोपळा.
भ्रमाचा भोपळा, भ्रमाचा भोपळा.
टाकलेला फासा का पडतोय उलटा, भादरून दाढी आत्या झालाय चुलता.
टाकलेला फासा का पडतोय उलटा, भादरून दाढी आत्या झालाय चुलता.
तोंड दाबून वरती बुक्यांचा मार, कर्म झाली कमी अन कांड झाली फार.
ऐ ग सुंठेविन जाईना खोकला,
ए फुटता फुटता फुटेना
भ्रमाचा भोपळा,
भ्रमाचा भोपळा.
भ्रमाचा भोपळा,
एक चेहरा आणि मुखवटे हजार, रंग बदलायला सरडा तयार. एक चेहरा आणि मुखवटे हजार, रंग बदलायला सरडा तयार. रात्र झाली कमी अन सोंग झाली खूप, डोळे मिटून दूध पितो बोका गुपचूप. आवळा देऊन घेई कोहळा, ए फुटता फुटता फुटेना.
bhramacha bhopla, bhramacha bhopla, bhramacha bhopla, bhramacha bhopla.